असताना सॅट या पेपरमधील गणित या विषयाअंतर्गत येणारा चलन, व्हेरिएशन, टाइप्स ऑफ व्हेरिएशन, चलन आणि चलनाचे प्रकार आणि याच्यावर आधारित काही सराव प्रश्न, चलनाची संकल्पना काय असते, सराव प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे यावर आपण मागील लेक्चरला पण चर्चा केली. पुन्हा एकदा समजून घेऊया काही सराव प्रश्न. विद्याभारती प्रकाशनच्या या पुस्तकामधील सराव प्रश्नांचा आपण अभ्यास करतोय. त्यापूर्वी मागील लेक्चरला आपण चलन म्हणजे काय, चलनाचे दोन प्रकार समचलन आणि व्यस्त चलन, समचलनामध्ये सारणी कशी भरायची, व्यस्त चलनाची सारणी कशी भरायची, समचलनाचं समीकरण कसं लिहायचं, व्यस्त चलनाचं समीकरण कसं लिहायचं, समचलनामधील चलनाचा स्थिरांक कसा काढायचा, व्यस्त चलनामधील चलनाचा स्थिरांक कसा काढायचा यावर चर्चा केली, समजून घेतली. जे विद्यार्थी कालच्या लेक्चरला नसतील त्यांनी यूट्यूब चॅनलवर भेट द्या, कालची लाईव्ह लेक्चरची लिंक बघा आणि चलनाची संकल्पना आणि चलनाबद्दलची विविध प्रकारची माहिती त्या ठिकाणी दिली ती समजून घ्या आणि काल शिकलेल्या पाच सराव प्रश्नांचा पण अभ्यास करा. आज पुन्हा एकदा काही सराव प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. चला जाऊया आजच्या पहिल्या सराव प्रश्नाकडे. विद्याभारती प्रकाशनच्या या पुस्तकामधील पहिला सराव प्रश्न बघा. जर एक्स व्यस्त चलनात वर्गमुळात y, x inversely proportional to one upon root y आणि x is equal to five असताना y is equal to four असेल तर एक्स बरोबर चार असताना y ची किंमत किती असेल. बघा, x inversely proportional to root of y म्हणजे एक्स हा वर्गमुळात y च्या व्यस्त चलनात आहे, तर y ची किंमत ज्यावेळेस चार असेल त्यावेळेस x ची किंमत दोन चार असते, y ची चार असताना x ची किंमत पाच असते, तर x ची किंमत चार असताना y ची किंमत किती असेल असा प्रश्न आपण विचारला. तर विद्यार्थी मित्रांनो, काल आपण ज्या लेक्चरमध्ये अभ्यासलं सूत्राच्या मदतीने उदाहरण कसे सोडवतात, तर आज आपण ह्या लेक्चरला अतिशय सोपी आणि एकदम सोपी आणि शॉर्टकट आणि क्लुप्ती असलेली पद्धत समजून घेणार आहोत. तर चला जाऊया. कालच्या लेक्चर लेक्चरला आपण जो काही भाग शिकून घेतला तो म्हणजे व्यस्त चलनामध्ये दोन्ही राशींचा गुणाकार कॉन्स्टंट असतो, बरोबर. मग पहिलं जे उदाहरण आहे ते पहिल्यांदा आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने समजून घेऊया. बघा या ठिकाणी काय सांगितलं आपल्याला, एक्स आणि रूट ऑफ वाय याचा जो गुणाकार आहे तो गुणाकार कसा असतो? कॉन्स्टंट असतो, बरोबर. हे आपलं आहे समीकरण, equation of the inverse proportion, x into root of y is equal to k. आता या सूत्राची मदत घेऊन शॉर्टकट उदाहरण कसं सोडवायचं ते बघूया. ही एक्स आणि ही वाय ची किंमत आहे. एक्स ची किंमत आहे पाच गुणिले वायचा स्क्वेअर रूट आपल्याला घ्यायचं आहे म्हणजे दोन, आणि यांच्या भागाकाराला एक्सच्या ह्या किमतीने काय करायचं? भागायचं. शॉर्टकट उत्तर आपल्याला मिळेल. बघा काय लक्षात येतं का बघा, पाच गुणिले दोन भागिले चार म्हणजे पाचा एक पाच, पाच दुने चार. ही जी किंमत आली ही रूट मध्ये आली, ही काय आली? रूट मध्ये आली. म्हणजे याचा अर्थ असा की हा जो काही भाग आहे हा सगळा रूट मध्ये म्हणजे वर्गमुळात आहे, मग याचा वर्ग आपल्याला करावा लागेल. पाच छेद दोन याचा वर्ग केला तर पंचवीस छेद चार हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर तीन. बघा समजला का शॉर्टकट प्रश्न कसा सोडवायचा? लक्षात घ्या, आपण इथं चार टाकला तर वर्गमुळात चार टाकला असता, काय टाकला असता? वर्गमुळात चार. मग आपल्याला या ठिकाणी वर्गमुळात वाय ची किंमत मिळाली, वर्गमुळात वाय ची किंमत मिळाली पाच गुणिले दोन भागिले चार, बरोबर. मग बे एक बे, बे दुने चार, पाच उरला वरती, खाली दोन उरला, वर्गमुळात वाय ची किंमत आली पाच छेद दोन. आपल्याला वर्गमूळ नकोय, वर्ग पाहिजे म्हणून त्याचा वर्ग केला तर पंचवीस छेद चार हे उत्तर येणार. समजलं का बघा? पहिला प्रश्न अतिशय शॉर्टकट आणि क्लुप्तीचा वापर करून आपण या ठिकाणी सोडवला. म्हणजे करायचं काय, जर इन्व्हर्स व्हेरिएशन असेल तर पहिल्या दोन किमतींचा गुणाकार करून त्याला तिसऱ्या किमतीने काय करायचं, भागायचं. आणि स्क्वेअर रूट असेल तर स्क्वेअर करायचा, स्क्वेअर असेल तर स्क्वेअर रूट घ्यायचा. समजली का बघा पद्धत? चला प्रश्न दुसऱ्याकडे जाऊ. शेंगा काढण्याचं एक काम सोळा स्त्रिया पाच दिवसात पूर्ण करतात. किती स्त्रिया? Sixteen woman complete in five days. पाच दिवसात सोळा स्त्रिया ते काम पूर्ण करतात. टाइप्स ऑफ व्हेरिएशन म्हणजे काय? चलनाचे प्रकार. चलनाचे प्रकार, चलनाचे दोन प्रकार आहेत, एक समचलन आणि एक व्यस्त चलन, म्हणजेच डायरेक्ट व्हेरिएशन आणि इनव्हर्स व्हेरिएशन, बरोबर. मग चला जाऊया पुढच्या प्रश्नात. ओके, प्रश्न दुसरा, शेंगा काढण्याचं काम सोळा स्त्रिया पाच दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम दहा दिवसात करण्यासाठी किती स्त्रिया लागतील? हे पण व्यस्त चलनाचं उदाहरण आहे, हे पण इनव्हर्स व्हेरिएशनचं उदाहरण आहे. याच्यात पण काय करायचं लक्षात घ्या, शॉर्टकट पद्धत, सोळा आणि पाचचा गुणाकार करून त्याला दहाने काय करायचं, भागायचं.
बघा, सोळा स्त्रिया पाच दिवस यांचा गुणाकार आणि दहा दिवस आणि किती स्त्रिया यांचं जे गुणाकार भागाकार आहे ना ते डायरेक्ट आपल्याला उत्तर देऊन जातं. बघा, पाच एक पाच, पाच दोन दहा, बे एक बे, बे आठी सोळा, म्हणजे आठ स्त्रिया त्या ठिकाणी दहा दिवसात ते काम पूर्ण करण्यासाठी लागतील. ऑप्शन नंबर दोन. अतिशय सोपे उदाहरण असतात चलनाचे, एकदम शॉर्टकट पद्धतीने तुम्ही एका मिनिटात काय फक्त तीस सेकंदात सोडवू शकता. व्यस्त चलनाचं उदाहरण त्याच्याहून अजून सोपं. इन्व्हर्स व्हेरिएशनचं उदाहरण असतं, तीन किमती आपल्याला दिल्या असतात. पहिल्या ज्या दोन किमती आहेत तो के काढण्यासाठी असतात. के म्हणजे याचा अर्थ काय, कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन म्हणजे चलनाचा स्थिरांक. त्या दोन्ही किमतींचा गुणाकार करून त्याला तिसऱ्या किमतीने काय करायचं, भागायचं. बरोबर. एक्स आणि वायचा गुणाकार, एक्स आणि वायचा गुणाकार, या ठिकाणी एक्स आणि वायचा नाही गुणाकार, एक्स आणि वायच्या वर्गमुळाचा गुणाकार आहे. एक्स आणि वायच्या वर्गमुळाचा गुणाकार दहा येतो, त्याला चारने भागितलं, उत्तर पाच छेद दोन येतं. आणि ही जी किंमत मिळाली लक्षात घ्या, ही जी पाच छेद दोन ही किंमत आपल्याला मिळाली ती वर्गमुळात वाय ची किंमत मिळाली. ती कशाची किंमत मिळाली, वर्गमुळात वाय ची किंमत. कारण सूत्र आपलं काय आहे, एक्स गुणिले वर्गमुळात वाय, एक्स गुणिले वर्गमुळात वाय आहे. आणि म्हणून जी पहिली किंमत आपल्याला मिळाली होती वर्गमुळात वाय ची ती होती पाच छेद दोन. मग याचा पण स्क्वेअर केला, याचा पण स्क्वेअर केला होता आपण, तेव्हा आपल्याला वाय बरोबर पंचवीस छेद चार हे उत्तर मिळालं होतं. कन्फ्युजन दूर झालं असेल तर आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. एकदम शॉर्टकट मेथड समजले का बघा, फक्त कोणासाठी, व्यस्त चलनासाठी. आता प्रश्न तिसरा बघा, समचलनाचं उदाहरण आहे, डायरेक्ट व्हेरिएशनचं उदाहरण आहे. याची पद्धत थोडी वेगळी आहे. शॉर्टकट मेथड काय आहे ती पण मी तुम्हाला सांगतो. समचलनाचं उदाहरण शॉर्टकट मेथडने कसं सोडवायचं, व्यस्त चलनाचं उदाहरण शॉर्टकट पद्धतीने कसं सोडवायचं, या दोन महत्वाच्या गोष्टी जर तुमच्या लक्षात आल्या तर चलन ह्या भागावर आधारित, व्हेरिएशन या भागावर आधारित कुठलाही प्रश्न तुम्ही सोडवू शकता. बरोबर. बघा, एक्स आणि वाय यांच्या समचलन आहे, हे कसं दाखवणार, फक्त दाखवायचंय म्हणजे फक्त आपल्याला सूत्र लिहून दाखवायचंय. एक्स आणि वाय यांच्यात समचलन आहे तर ते कसं दाखवायचं, तर हे तर व्यस्त चलन आहे बघा, हा गुणाकार कॉन्स्टंट आहे म्हणजे हे पण व्यस्त चलन आहे. तर एक्स समचलनात वाय, ऑप्शन नंबर दोन, एक्स समचलनात वाय, या पद्धतीने आपण समचलनाचं समीकरण मांडू शकतो. या पद्धतीने या पद्धतीने आपण समीकरण मांडू शकतो. लक्षात आलं का बघा, एक्स चलनाचं चिन्ह आणि वाय म्हणजे एक्स समचलनात वाय आहे. अशा पद्धतीने आपण चलनाचं समीकरण, चलनाचं सूत्र, चलनाची चिन्हांचा वापर करून त्या ठिकाणी दाखवू शकतो. चला जाऊया प्रश्न क्रमांक चार कडे. चौथा प्रश्न बघा. आता मागचं जे एक उदाहरण बघितलं आपण ते स्क्वेअर रूटचं उदाहरण होतं, वर्गमुळाचं उदाहरण होतं. आता वर्गाचं उदाहरण दिलंय आपल्या समोर बघा, एक्स समचलनात वाय वर्ग, एक्स समचलनात वाय वर्ग, एक्स समचलनात वायचा वर्ग. एक्स ची किंमत चार असताना वाय ची किंमत दोन असते, तर एक्स ची किंमत सहा असताना वाय ची किंमत किती असेल? बघा आता महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जिथं वर्गमूळ असेल तिथं वर्ग करावा लागेल आणि जिथं वर्ग असेल उदाहरणार्थ तिथं वर्गमूळ म्हणजे स्क्वेअर रूट घ्यावं लागेल. हे दोन महत्वाचे मुद्दे फक्त आपल्या लक्षात असू द्या शॉर्टकट मेथड वापरल्यानंतर. चला बघूया, एक्स समचलनात वाय वर्ग, एक्स ची किंमत चार असताना वाय ची किंमत दोन आहे. मग आता समचलन आहे, समचलनात एक्स अपॉन वाय बरोबर के असतो, म्हणजे सर्व भागाकार कसे असतात? कॉन्स्टंट असतात. सगळे भागाकार कसे असतात? कॉन्स्टंट. पूर्ण सोडून दाखवायचं का आपल्याला? स्पर्धा परीक्षेत फक्त शॉर्टकट पद्धती खूप महत्वाच्या असतात. तुम्हाला पाहिजे असेल तर आपण पूर्ण पण सोडू. आता पहिले शॉर्टकट समजून घेऊ, मग पूर्ण स्पष्टीकरण असं समजून घेऊ. एक्स अपॉन वाय बरोबर के हे समचलनाचं समीकरण, बरोबर. समचलनामध्ये एक्स आणि वायचा रेशो सेम असतो, परंतु इथं लक्षात घ्या वायचा वर्ग आहे, एक्स अपॉन वायचा वर्ग, x upon y square is equal to k. मग एक्स ची किंमत किती आहे? चार भागिले वाय ची किंमत दोन आहे, त्याचा स्क्वेअर केला तर चार येणार, बरोबर. एक्स ची किंमत किती येणार? सहा भागिले इथं काय मिळणार आपल्याला? वायचा वर्ग. बघा ही आहे आपली सविस्तर अशी पद्धत. बघा एक्स अपॉन वाय स्क्वेअर, हो एक्स अपॉन वाय वर्ग बरोबर के. मग एक्स ची किंमत चार असताना वाय ची किंमत दोन आहे, म्हणजे दोनाचा वर्ग चार आहे, बरोबर सहा भागिले वाय वर्ग, बरोबर. मग आता काय करायचं आपल्याला? तिरकस गुणाकार करायचा. तिरकस गुणाकार करताना कसा करायचा? सहा गुणिले चार भागिले हा चार, आणि त्यावेळेस तुम्हाला काय मिळणार? वायचा वर्ग मिळणार.
हा चार चार काय झाला कॅन्सल झाला, चार चार काय झाला कॅन्सल, म्हणजे वाय वर्ग बरोबर सहा उत्तर आलं. वर्ग आहे म्हणून वर्गमूळ घ्यावं लागेल, मग वायचं वर्गमूळ घेतलं तर स्क्वेअर रूट ऑफ सहा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार, ऑप्शन नंबर चार. बघा समजला का बघा प्रश्न सविस्तरपणे आपण सोडून घेतला. एक्स अपॉन वाय वर्ग बरोबर के, एक्स ची किंमत चार, वाय ची किंमत दोन, त्याचा स्क्वेअर केला चार बरोबर एक्स ची पुन्हा किंमत सहा आणि खाली वाय वर्ग, तिरकस गुणाकार केला सहा गुणिले चार भागिले चार, वाय वर्ग बरोबर सहा आला, त्याचा वर्गमूळ घेतलं स्क्वेअर रूट ऑफ सिक्स त्या ठिकाणी उत्तर आपलं इथे. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. समजलं का बघा. चला प्रश्न क्रमांक सात कडे जाऊया. प्रश्न सातवा, X is to Y is equal to three is to five. X ला वाय बरोबर तीनास पाच, तर वाय ला झेड बरोबर चारास सहा, तर एक्स ला झेड बरोबर किती? तर याचा अर्थ काय बघा, एक्स अपॉन वाय बरोबर three upon five, Y upon Z बरोबर फोर अपॉन सिक्स, तर एक्स अपॉन झेड बरोबर किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला जातो. तर हे उदाहरण सोडवायचं कसं लक्षात घ्या. तर याच्यावरून आपल्याला X is to Y is to Z हा रेशो आपल्याला काढून घ्यायचा. मग हा रेशो कसा काढतात ते पण लक्षात घ्या. ही वाय ची किंमत इथं आहे बघा पाच, इथं आहे चार, या दोघं किमती समान करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, तीन ॲज टू पाच ॲज टू चार ॲज टू सिक्स, हे जे दोन अंक दिसत आहेत आपल्याला पाच आणि चार, हे दोघं एक समान करायचे, दोघांचा लसावी काढायचा आहे, एलसीएम घ्यायचा तो आहे वीस. मग वीस होण्यासाठी याला चारने गुणावं लागेल, याला पाचने गुणावं लागेल. मग या सगळ्यांना दोघांना चारने गुणायचं, या दोघांना पाचने गुणायचं. तीन चौक बारा, चारा पंचे वीस, चारा पंचे वीस आणि सहा पंचे तीस. मग हा बघा हा वीस वीस सारखा होऊन गेला, बाराला तीस, याला संक्षिप्त रूप द्यायचं. काय करायचं लक्षात येते का बघा, X upon Y is equal to three upon five, Y upon Z is equal to four upon six, म्हणजेच एक्स ला वाय, वाय ला झेड, म्हणजे तीनास पाच, पाचास चार, चारास सहा. हा पाच आणि चार सारखा करायचा आहे. या पाचाला ह्या चारने गुणायचं, ह्या पाचाला या, ह्या पाचाने ह्या चारला गुणायचं. मग ह्या चारने तीन आणि पाच दोघांना गुणायचं, ह्या पाचाने चार आणि सहा दोघांना गुणायचं, चार त्रिक बारा, चार पंचे वीस, पाच चौक वीस, पाच सक तीस, वीस वीस सारखा होऊन गेला म्हणजे एक्स आणि झेडचं गुणोत्तर आलं बारा तीस. या दोन्ही संख्या सहाच्या पाड्यात येतात, सहा दुने बारा, सहा पंचे तीस, म्हणजे गुणोत्तर आलं दोनास पाच, two is to five. Option number four, चार नंबरचा ऑप्शन आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा, दोनास पाच. समजलं का बघा प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न सहाव्याकडे जाऊया. सहावा प्रश्न बघा, चार पॉईंट आठ, सहा पॉईंट शून्य, एक्स आणि आठ पॉईंट पाच या चार संख्या प्रमाणात असतील म्हणजे इन प्रपोर्शन असतील तर एक्स ची किंमत किती असेल. सेम याच पद्धतीचे उदाहरण आहे, थोडं वेगळ्या पद्धतीचे उदाहरण आहे, समजून घेऊया बघा. चार संख्या आहेत, एक दोन तीन चार, या कशा मांडायच्या बघा. चार पॉईंट आठ भागिले सहा पॉईंट शून्य बरोबर एक्स भागिले आठ पॉईंट पाच. या चार संख्या प्रमाणात असतील, इन प्रपोर्शन असतील तर अशा पद्धतीने मांडायचं. याचा तिरकस गुणाकार करायचा म्हणजे याचा याचा गुणाकार होईल चार पॉईंट आठ गुणिले आठ पॉईंट पाच भागिले सहा पॉईंट शून्य बरोबर एक्स ची किंमत आपल्याला मिळणार. मग सहाने याला भाग जातो बघा, हा सहा पॉईंट शून्य म्हणजे नुसता सहा आहे, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, झिरो पॉईंट आठ, झिरो पॉईंट आठ. आता यांचा दोघांचा करायचा आपल्याला गुणाकार आणि आपल्याला एक्स ची किंमत त्या ठिकाणी मिळणार. बघा चार पॉईंट आठ सहा पॉईंट शून्य गुणिले बरोबर एक्स आणि आठ पॉईंट पाच या चार संख्या प्रमाणात आहेत म्हणजे चार पॉईंट आठ भागिले सहा पॉईंट शून्य बरोबर एक्स भागिले आठ पॉईंट पाच. तिरकस गुणाकार केला आपण, चार पॉईंट आठ गुणिले आठ पॉईंट शून्य, हा सहा पॉईंट शून्य म्हणजे सहा, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, झिरो पॉईंट आठ यांचा दोघांचा मल्टिप्लिकेशन केलं तर एक्स ची किंमत मिळणार आठा पंचे चाळीस, आठचाला चार, आठ सात अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, आणि याच्यातलं एक दशमलव चिन्ह, याच्यातलं एक दशमलव चिन्ह दोन घरं सोडले तर एक्स ची किंमत मिळते five point two, five point two. दिला नाही बघा आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम येतोय बघा. आठा पंचेचाळीस, आठच्याला चार, आठवा टू चौसष्ट, एक मिनिट, एक मिनिट सॉरी, आठा पंचे चाळीस, चाळीसशे शून्य, आठच्याला चार, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट आणि चार अडुसष्ट आणि सहा पॉईंट दोन गरज सोडून दशांश चिन्ह म्हणजे सहा पॉईंट आठ उत्तर येत आहे. ऑप्शन नंबर तीन, तीन नंबरचं ऑप्शन येतं, सहा पॉईंट आठ उत्तर येते. सॉरी, कसं केलं लक्षात आलं का बघा. फक्त काय करायचं, चार संख्या प्रमाणात आहेत असं आपल्याला सांगितलं असेल तर चारही संख्यांच्या दोन दोन संख्यांचे गट करायचे, प्रमाणात आहेत म्हणजे ते समप्रमाणात आहेत, बरोबर. पहिली संख्या भागिले दुसरी संख्या बरोबर तिसरी संख्या भागिले चौथी संख्या. आणि कोणतं उदाहरण समजलं नाही नंदकुमार, उदाहरणाचा नंबर टाका. सर क्वेश्चन रिपीट करा. कुठला प्रश्न पवार, कोणता प्रश्न रिपीट करायचा आहे बघा. पाचवा प्रश्न आपण समजून घेतला. कुठला प्रश्न रिपीट करायचा त्याचा कमेंटमध्ये प्रश्न क्रमांक पाठवा, मग आपण समजून घेऊ परत. चला प्रश्न क्रमांक सहा झाला आपला. सातवा प्रश्न बघा. वाय आणि एक्स, वाय आणि एक्स, वाय आणि एक्स व्यस्त चलनात आहेत. एक्स ची किंमत पंधरा असताना वाय ची किंमत दहा असेल तर एक्स ची किंमत वीस असताना वाय ची किंमत किती? शॉर्टकट सोडवायचंय. शॉर्टकट कसं सोडवायचं ते पण समजून घ्या. सहावा प्रश्न, ओके, सहावा प्रश्न आपण पुन्हा समजून घेऊ, पहिले सातवा समजून घ्या. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. सातवा प्रश्न आहे व्यस्त चलनाचा. आणि व्यस्त चलन आला की अतिशय सोपा प्रश्न असतो. काय करायचं, हा दहा आणि हा वीस दोघांचा गुणाकार करायचा, त्याला भागिले तिसरी संख्या. बघा तिसरी संख्या कोणती आहे, एक मिनिट, दहा आणि वीस नाही, पंधरा आणि दहा, पंधरा आणि दहा आणि भागिले वीस केलं की तुम्हाला उत्तर मिळणार. एक्स आणि वाय मध्ये व्यस्त चलन आहे तर एक्स ची किंमत पंधरा असताना वाय ची किंमत दहा असते. जर एक्स ची किंमत वीस असेल तर वाय ची किंमत किती असेल? तर पंधरा आणि दहा ही जी पहिली जोडी यांचा गुणाकार भागिले तिसरी संख्या वीस केल्यास आपल्याला उत्तर मिळणार. बघा काय करूया, एक शून्य गेला, एक शून्य गेला, दोनाने पंधराला भागूया, सात पॉईंट पाच उत्तर येणार, सात पॉईंट पाच ऑप्शन नंबर चार. समजला का बघा शॉर्टकट पद्धत. आता तुम्हाला जर सविस्तरपणे पाहिजे असेल तर साधं सोपं, काही कठीण नाही. बघा एक्स गुणिले वाय बरोबर एक्स गुणिले वाय असतं समचलनामध्ये. समचलनामध्ये एक्स गुणिले वाय, एक्स गुणिले वाय दोघं गुणाकार सेम असतात. मग बघा या ठिकाणी पंधरा गुणिले दहा होतं आणि वीस गुणिले वाय होतं, बरोबर. मग हा जो वीस आहे हा फक्त इकडे येणार, याला काय करणार, भागणार. एवढं साधं सोपं गणित आहे, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आपल्याला व्यस्त चलनामध्ये काय करायचं. चला बघूया पुन्हा एकदा सहावा प्रश्न, ज्याला समजला नसेल त्याच्यासाठी काय बघा, साधं आणि सोपं गणित आहे. सहावं आणि सातवं दोघं सोपे आहेत. सहाव्या उदाहरणात काय सांगितलं परत इकडे लक्ष द्या. चार पॉईंट आठ, सहा पॉईंट शून्य, एक्स आणि आठ पॉईंट पाच या संख्या प्रमाणात असतील, म्हणजे इन प्रपोर्शन असतील, तर एक्स ची किंमत किती असेल. लक्षात ठेवा, नियम लक्षात ठेवा. चार संख्या प्रमाणात असतात त्यावेळेस काय नियम आहे, चार संख्या प्रमाणात असतील तर ए भागिले बी बरोबर सी भागिले डी असतं, हा नियम आहे. पहिली संख्या भागिले दुसरी संख्या बरोबर तिसरी संख्या भागिले चौथी संख्या. मग पहिली संख्या बघा चार पॉईंट आठ, दुसरी संख्या बघा सहा पॉईंट शून्य म्हणजे नुसता सहा बरोबर एक्स ही तिसरी संख्या आणि आठ पॉईंट पाच ही चौथी संख्या, बरोबर. यांचा काय करायचं आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. काय करायचं, तिरकस गुणाकार. याची आणि याची जोडी बसते चार पॉईंट आठ गुणिले आठ पॉईंट पाच भागिले सहा बरोबर आपल्याला मिळणार एक्स ची किंमत. या सहाने आठ पॉईंट चार पॉईंट आठ ला भागून घेऊया, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, झिरो पॉईंट आठ. आता याचा आणि याचा गुणाकार करूया, एक्स ची किंमत तुम्हाला मिळेल आठ पंचे चाळीस, आठला चार, आठ आठ चौसष्ट आणि चार अडुसष्ट आणि एक आणि एक दोन घर सोडून दशांश चिन्ह दिलं म्हणजे सहा पॉईंट ऐंशी म्हणजे सहा पॉईंट आठ. आता सातवा प्रश्न पण काही लोकांना समजला नाही, त्यांच्यासाठी पण समजून घेऊया. पद्धत लक्षात घ्या, युक्ती लक्षात घ्या आणि ती लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सराव प्रश्न अतिशय चलनाच्या सोप्या पद्धतीने सोडवता येतील. लक्षात घ्या, व्यस्त चलन असेल तर व्यस्त चलनासाठी उदाहरणार्थ व्यस्त चलन म्हणजे इन्व्हर्स व्हेरिएशन दिलं असेल तर काय करायचं, पहिला एक्स गुणिले पहिला वाय भागिले दुसरा एक्स, तर आपल्याला मिळणार वाय ची किंमत.
बघा X one Y one X two Y two ची किंमत मिळणार. आणि जर एक्स टू ची किंमत काढायची असेल तर एक्स टू बरोबर एक्स वन गुणिले वाय वन भागिले इथं वाय टू येणार. मग बघा हा पहिला एक्स वन म्हणजे पंधरा, वाय वन म्हणजे दहा, पंधरा गुणिले दहा भागिले एक्स टू दिलाय वीस, म्हणजे आपल्याला वाय टू ची किंमत मिळणार, म्हणजे वाय ची दुसरी किंमत मिळणार. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, वरती एक आला, खाली दोन आला, दोनाने पंधराला भागितलं म्हणजे सात पॉईंट पाच आपलं उत्तर येणार. किती उत्तर येणार? फक्त सात पॉईंट पाच. ओके, प्रश्न आठव्याकडे जाऊया, कारण मुलं अगोदरच ऑप्शन पाठवतात. बघा घाई लागलेली आहे विद्यार्थ्यांना, त्यांनी सोडवलेले असतील म्हणून त्यांच्याकडे उत्तर तयार आहेत. बघूया प्रश्न क्रमांक आठ काय दिलंय बघा आपल्याला आठव्या प्रश्नात. एका चौरसाची परिमिती दिली चाळीस सेंटीमीटर, तर त्या चौरसाच्या क्षेत्रफळाचं आणि परिमितीचं गुणोत्तर काढा. आता लक्षात घ्या, परिमिती जर चाळीस दिली असेल तर क्षेत्रफळ किती येणार? परिमिती चाळीस दिली. बघा परिमिती म्हणजेच चौरस असल्या कारणाने चार गुणिले बाजू, फोर इंटू साईड. परिमिती दिली चाळीस, चार गुणिले बाजूची किंमत ए मानूया आपण. बाजू ए बरोबर चाळीस भागिले चार म्हणजेच दहा, बाजू आली दहा. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग म्हणजे दहाचा वर्ग शंभर. बघा लक्षात घ्या काय काय केलं, कसं केलं आपण. चौरसाची परिमिती दिली होती चार गुणिले बाजू, ती आहे चाळीस. चाळीसला चारने भागितलं तर बाजूची किंमत मिळाली दहा. बाजूचा वर्ग केला, square of the side is equal to area of the square, आणि तो मिळाला शंभर. आता आपल्याला काय करायचं, क्षेत्रफळाचं आणि परिमितीचं गुणोत्तर काढायचं. क्षेत्रफळ भागिले परिमिती हे गुणोत्तर काढायचं म्हणजे भागाकार करायचं. शंभर भागिले चाळीस, शंभर भागिले चाळीस, एक एक शून्य गेला, एक एक शून्य गेला, दोघांना दोनने भाग जातो, बे पंचे दहा, बे दुने चार, पाचास दोन, पाचास दोन, ऑप्शन नंबर चार. ज्यांनी ज्यांनी चार नंबरचा ऑप्शन पाठवला होता त्यांचं उत्तर बरोबर आहे.
समजला प्रश्न आठवा, चौरसाची परिमिती दिली. आता शॉर्टकट मेथड सांगतो बघा. चौरसाची परिमिती दिलेली ती कशी करायची ते लक्षात घ्या. आता परिमिती काढली, परिमिती दिली चाळीस आणि क्षेत्रफळ कसं काढायचं बघा, परिमिती भागिले चार कंसाचा वर्ग भागिले परिमिती हे सूत्र वापरायचं शॉर्टकट सोडवण्यासाठी. बघा परिमिती भागिले चार हा भागाकार जो येणार त्याचा स्क्वेअर करायचा भागिले परिमिती सांगायची. बघा आता उत्तर तपासून बघूया. परिमिती होती चाळीस, चाळीस भागिले चार कंसाचा वर्ग भागिले चाळीस, बरोबर. मग आता हे सोडवायचं कसं बघा, आता हे कसं सोडवायचं, सॉरी विद्यार्थी मित्रांनो, विद्युत प्रवाह खंडित झाल्यामुळे बारीक पाऊस सुरू असल्या कारणाने आपण आज या ठिकाणी थांबून घेऊया. उर्वरित काही प्रश्न घेऊन आपण पुन्हा एकदा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.